लग्न सराई चालू झालेलं आहे. हे आंबा बासुंदी असेल किंवा त्याच्यामध्ये ही आम्रखंड असेल, हे दुधाचे पाऊच सुद्धा आम्ही 4-4 तासामध्ये हे संपवतो. तुम्ही जरा दुधाच्या उपपदार्थांच्या पाठीमागे लागायला, गाईच्या दुधापासून दुधाचे उपपदार्थ, पनीर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणि म्हशीचं दूध हे विक्रीसाठी गेलं तरच हा दुधाचा व्यवसाय परवडू शकतो. आपल्याला दुधाला रेट डबल मिळतो. आता आंबा बासुंदीची ऑर्डर आहे. आता जवळजवळ ही रबडी या ठिकाणी तयार आहे. आज विषय खूप चांगल्या पद्धतीने मी तुमच्या समोर मांडणार आहे. दूध व्यवसाय करायचं झालं तर गाय करावी का म्हैस करावी, आणि दूध व्यवसाय करायचं झालं म्हशीचं दूध कुठे विकायचं, मग गाईच्या दुधाचं करायचं तरी काय? दुधाचे रेट कमी झाले आणि दूध व्यवसाय खरोखरच अडचणीत आला. नेमकं 35, 38, 40 रुपये ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इथपर्यंत दर गेलेला होता. पण अतिरिक्त दुधाचा साठा, त्याचबरोबर दुधाचे म्हणजे ते पावडरीचे रेट पडले असं काहीतरी सांगण्यात आलं आणि दुधाचे रेट कमी झाले. ते आता 3, 5, 8, 5 जवळजवळ 27 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 30 रुपयाच्या दरम्यान आले आणि अक्षरशः तरुणांची निराशा पण झाली. मग नेमका आता सावरायला पर्याय सुद्धा नाही. ह्या दूध व्यवसायामध्ये उत्पादन खर्च कुठं कुठं कमी करता येतो, तर जातीवंत जनावरांची खरेदी करायला पाहिजे, म्हणजे पर हेड दुधाचं उत्पादन वाढवायला पाहिजे, तर उत्पादन खर्च झपाट्यानं कमी होतो. 2 नंबरला स्वतःच्या शेतामध्ये हत्ती गवत, मेगा स्वीट, मका अशा पौष्टिक वैरणी. आता या ज्या म्हशी आहेत ह्या म्हशीच्या शरीरामधून जे दूध बाहेर येणार आहे, हे दूध बाहेर येण्यासाठी जनावरांच्या शरीरामध्ये ऊर्जा पण लागते आणि दुसरी गोष्ट हे जातीवंतपणा असायला पाहिजे, तरच त्या कासेमधून ते दूध निघणार आहे. पशुपालक मित्रांनो, वैरणीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे, जसं मी केलं. येथेही दुधाचा उत्पादनाचा खर्च या ठिकाणी कमी झाला. आता हे म्हशीचं झालं. आता गायीबद्दल जर चर्चा करायला झालं, आता तुमचा जसा दुधाचा रेट कमी झाला आपल्या इकडे पण झाला, पण आपला Gokul दूध संघानं 3, 5, 8, 5 जवळजवळ 33 रुपये मिळतात आणि जरा दुधाची क्वालिटी चांगली ठेवली तर आज 35 रुपये, 38 रुपयेपर्यंत हा दुधाचा दर जातो. सगळ्यात महत्वाचा विषय काय, हे दूध व्यवसायामध्ये आपण स्वतः कष्ट करण्याची तुम्हाला तयारी ठेवायला पाहिजे. गोठा प्रत्येक तरुणाला वाटतं की आपला एक गोठा असावा, व्यवसाय करावा, तर यासाठी नव्या नव्या तंत्रज्ञानाची जोड असायला पाहिजे. चांगल्या पद्धतीच्या गायी खरेदी करायला पाहिजेत. त्याचबरोबर हे जे निघणारं दूध हे चांगलं मिल्किंग मशीननं काढलं पाहिजे. त्याचबरोबर मुक्त गोठा सुद्धा असायला पाहिजे. एवढंच नाही, आता हे निघालेलं 28, 30, 35 रुपये, 32 रुपयाचं दूध, त्या दुधाचं प्रोसेस पण तुम्हाला या ठिकाणी करता आली पाहिजे. आता माझा दूध व्यवसाय का परवडतो? सगळ्यात महत्वाचं ही सगळी जनावरं घरची आहेत, हा एक विषय झाला. 2 नंबरला मुक्त गोठ्याच्या संकल्पना आहेत. 3 नंबरला मिल्किंग मशीन या ठिकाणी गाईचं दूध काढतो आणि येणाऱ्या काळामध्ये म्हशीचं दूध सुद्धा आम्ही मिल्किंग मशीन म्हणजे पार्लर करायचं नियोजन चालू आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय, वासरू संगोपनामध्ये सुद्धा या ठिकाणी चांगलं काम असायला पाहिजे. आम्ही सुद्धा आमच्या गोठ्यामध्ये गाईच्या पाड्या आणि म्हशीच्या रेड्या जोरात तयार केल्यामुळं आज आम्हाला वर्षाकाठी 30-35 कालवडींचं आज आम्हाला संगोपन करता येतं.
आणि वासरू संगोपनातून वर्षाला घरच्या गायी, घरच्या म्हशी अशा तयार करता येतात. तुम्ही जरा दुधाच्या उपपदार्थांच्या पाठीमागे लागायला पाहिजे. तुम्हाला कुल्फी बनवता आली पाहिजे, तुम्हाला लस्सी बनवता आली पाहिजे, तुम्हाला कार्यक्रमाचे श्रीखंड असेल, आम्रखंड असेल, फ्रुटखंड असेल, या सगळ्या गोष्टी पनीर वगैरे जर बनवलं तर निश्चितपणानं आपल्याला दुधाला रेट डबल मिळतो. आता हेही मी तुम्हाला युनिट मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे. हे आहे आमचं प्रोसेसिंगचं युनिट. याच्यामध्ये सांगायचं झालं, तयार झालेला माल ह्या फ्रीजमध्ये ठेवला जातो. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दोन वेळेला ह्या दुधाचं पॅकिंग केलं जातं. अंदाजे सांगायचं झालं तर अर्धा लिटर, 1 लिटर अशा पद्धतीचं इथं पॅकिंग केलं जातं. बऱ्यापैकी याच्यामध्ये <clears throat> paneer वगैरे हे सगळं ठेवलं जातं. हे आपल्याला सिलिंगसाठी म्हणजे पाऊच पॅकिंग करण्यासाठी इथं हे मशीन्स आहेत. त्याचबरोबर बोलायचं झालं, इथं 500 लिटर दूध प्रोसेस होतं. हा BMC आहे. ह्या BMCमध्ये जवळपास 500 लिटर दूध ह्याच्या ठिकाणी बसतं. म्हशीचा आणि गाईचा दोन कप्पे आहेत त्याला. त्याचबरोबर हे खवा मशीन, ज्याच्यामध्ये सगळे पदार्थ या ठिकाणी तयार केले जातात. आता आंबा बासुंदीची ऑर्डर आहे. आता जवळजवळ ही रबडी या ठिकाणी तयार आहे. हे चक्का मशीन, याच्यामध्ये जो चक्का असतो तो याच्यामध्ये खिसला जातो आणि ह्याच्यातून चक्का पडतो. हा क्रीम सेपरेटर आहे. हा क्रीम सेपरेटर दुधातले क्रीम म्हणजे जे फॅट असतं जनावरांच्या दुधामधलं ते काढलं जातं. त्याचबरोबर हे जे आहे हे साखर, चक्क्यामध्ये साखर मिक्स करून हे श्रीखंडचं फिनिशिंग आणलं जातं, त्यासाठी हे मशीन आहे. त्याचबरोबर हा पनीरचा मोल्ड आहे, याच्यामध्ये पनीर बनवलं जातं. तर अशा पद्धतीनं हे सगळं या ठिकाणी बनवलं जातं. तर माझी विनंती आहे, अगदी छोट्याशा जागेमध्ये सुद्धा आपण उद्योजक होऊ शकतो. यासाठी प्रत्येकानं या ठिकाणी जरा विचार करून चाराचं व्यवस्थापन चांगलं करणं, त्याचबरोबर वासरं तयार करणं, त्याचबरोबर दूध 70 रुपयाने विकणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. आता ह्या ऑर्डर आहेत, लग्न सराई चालू झालेल्या आहेत. हे आंबा बासुंदी असेल किंवा त्याच्यामध्ये ही आम्रखंड असेल, हे दुधाचे पाऊचसुद्धा आम्ही 4-4 तासामध्ये हे संपवतो. तर अशा पद्धतीचं आम्ही व्यवस्थापन हे सगळं करत असतो आणि ह्या दुधाची विक्री पण करत असतो. अशा पद्धतीचे आता हे ग्राहक आहेत. म्हशीच्या दुधाला फार प्रचंड असं डिमांड असतं, कारण म्हशीच्या दुधाला जी चव असते किंवा म्हशीच्या दुधापासून जे उपपदार्थ तयार होतात ते खरोखरच चांगलं न्यूट्रिशन असणारे आणि चांगले सात्विक आणि पौष्टिक दूध असतं. त्यामुळं <clears throat> आपण प्रत्येकानं असं केलं पाहिजे की गाईपेक्षा म्हशीकडे सुद्धा ध्यान चांगलं दिलं पाहिजे किंवा म्हशीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हशीपासूनच आपल्याला 4 पैसे गाईपेक्षा जास्त मिळतात, कारण गाईपेक्षा म्हशीच्या दुधाला प्रचंड अशी मागणी असते. कारण दूध दुधाला चव, दुधाचं फॅट, दुधाचं SNF आणि दुधाचं ज्याला आपण चव म्हणतो, ही चव इतकी असते की लहानांच्यापासून ते मोठ्यापर्यंत हे सगळं दूध खाल्लं जातं किंवा घरी वापरलं जातं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये म्हशीच्या दुधाला प्रचंड असं डिमांड असतं. तर माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की उतरायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त म्हशीमध्ये उतरूया आणि गायीच्या दुधापासून दुधाची उपपदार्थ तयार करूया. तर अशा गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर पशुपालक मित्रांनो, आपण प्रत्येकानं विचार करावा आणि म्हशीमध्ये जास्त उतरावं आणि गाईच्या दुधापासून उपपदार्थ बनवावे, जेणेकरून खवा, पनीर किंवा कुल्फी वगैरे, लस्सी या सगळ्या गोष्टी गाई म्हशीच्या दोन्ही दुधापासून ते तयार होतं. पण त्याचे आपण या ठिकाणी खूप चांगला अभ्यास करून आपण या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आता ही जी गर्दी आहे ही सगळी दूध घेण्यासाठी गर्दी आहे. बघितलं तर आमच्या गावामध्ये प्रचंड प्रमाणात दुधाचं उत्पादन होतं. या ठिकाणी 10,000 लिटर रोजचं दूध होतं. पण 10,000 रोजचं जर धरलं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, ह्या दुधाची विक्री पण आहे. तर आपल्या इकडं सांगायला झालं तर सगळ्यात महत्त्वाचं काय, 70 रुपये दुधाची विक्री होते. चला तर पशुपालक मित्रांनो, दुधाला जर रेट वाढवायचा असेल तर आपण उद्योजक झालं पाहिजे आणि उद्योजक होत असताना स्वतःचं दूध आपलं स्वतःच आणि दुधावर प्रोसेस करणारी ही घरची माणसं असली तर हा व्यवसाय नक्की परवडतो. तर अशाच पद्धतीनं या ठिकाणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीनं तुम्हाला जर प्रशिक्षण पाहिजे असेल तर 3 दिवसाचं निवासी ट्रेनिंग आहे. याच्यामध्ये उपपदार्थ सगळे शिकवले जातात. त्याचबरोबर गोठ्याचं व्यवस्थापनाचं सांगायचं झालं तर 2 दिवसाचं असतं गोठा व्यवस्थापनाचं आणि 3 दिवस हे बाय प्रॉडक्टचं असतं. डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही त्याच्यामध्ये कोर्सेस आहेत, गोठा बांधणीपासून ते अगदी दुधाच्या विक्रीपर्यंत तुम्ही ते घेऊ शकता. चला तर पशुपालक मित्रांनो, माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.